नमस्कार, पंढरपूर लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मंडळी, मी आज चौफाळा या ठिकाणी आहे पंढरपूरमध्ये. पंढरपूरमध्ये अ, प्रशासनानं अतिक्रमणावर हातोडा चालवला. बऱ्याच ठिकाणी अतिक्रमणाच्या विरोधामध्ये अ, पंढरपुरात शे पंढरपूर शहरातील व्यापारी रस्त्यावर उतरलेले आढळून आले. अ, आषाढी एकादशी दोन दिवसावर येऊन ठेपलेली असतानाच पुन्हा एकदा हा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. अ, भाजपाच्या अ, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा प्राजक्ता बेनारे यांनी या संदर्भामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासह विविध प्रशासकीय अधिकाऱ्यांना या संदर्भातलं निवेदन दिलं आहे. आपण जाणून घेऊया की त्यांची नेमकी मागणी काय आहे.
काय माहिती का, पंढरपूर हे वारीवरती जगणारं गाव आहे. नऊ अठ्ठ्याण्णव टक्के लोक हे वारीवरती जगतात, दोन टक्के लोक बाकीच्या इतर व्यवसायावरती जगतात. परंतु नेहमीच हा प्रश्न ऐरणीवर येतो की स्थानिक जे करधारक व्यापारी आहेत त्यांची अतिक्रमणं काढली जातात आणि जे परप्रांतीय फेरीवाले इथं येऊन व्यवसाय करून निघून जातात त्यांना मात्र प्रशासनाचं अतिशय अभय आहे. आणि सध्या या वारीमध्ये अत्यंत ढिसाळ नियोजन आहे. त्याचं कारण असं की हे परप्रांतीय फेरीवाले सगळीकडे हिंडतात, फक्त पोलीस काम केल्यासारखं दाखवतात. पोलीस जवळ आले की हे लोक, हे फेरीवाले बोळामध्ये पळून जातात. अशा पद्धतीने हे नाटकाचा कार्यक्रम हा चालू आहे. याला असं होत आहे की चोर सोडून संन्याशाला फाशी अशी पद्धत सध्या प्रशासनाची चालू आहे. या संदर्भात मी निवेदन दिलेलं आहे, पण त्याची फारशी गंभीर दखल ही प्रशासनाने घेतलेली नाही. मला असं वाटतं की वारीचं नियोजन करावं तुकाराम मुंढे साहेबांनी आणि डीवायएसपी विक्रम कदम साहेबांनीच. त्यांनी एकही फेरीवाला इथं दिसू दिला नव्हता, याचे साक्षीदार आम्ही सर्व व्यापारी आहोत.
पंढरपूर शहरामध्ये आज जर बघितलं, स्टेशन रोड, चौफाळा, छत्रपती शिवाजी महाराज चौक अशा महत्त्वाच्या ठिकाणी परप्रांतीय छोट्या छोट्या गाड्या घेऊन, मोठ्या गा मोठे गाड्या घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी फिरताना आढळून येत आहेत. तर स्थानिक व्यापाऱ्यांचं म्हणणं एवढंच आहे की ज्या पद्धतीनं आम्हाला निर्बंध तुम्ही घातले त्याच पद्धतीनं परप्रांतीय व्यापाऱ्यांचा व्यापाऱ्यावरही तुमचा अंकुश असायला पाहिजे. ऐन आषाढी वात्री आषाढी वारीच्या ज्या दिवशी एकादश असते त्या दिवशी, एकादशीच्या दिवशी ज्या दिव ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांची महापूजा होऊन मुख्यमंत्री परत जातात त्यानंतर पंढरपूरमध्ये असं चित्र दिसून येत आहे की परप्रांतीय लोकांच्या गाड्या स्टेशन रोडवर भर गर्दीमध्ये फिरताना आढळून येतात. तर याकडे प्रशासन लक्ष देऊन या विरोधात काही कारवाई करेल का, हा प्रश्न मात्र शिल्लक राहतोय.